लोकसभेतील अपयशानंतर विधानसभा निवडणुकीत भाजपने जोरदार कमबॅक केलंय. त्यामुळं भाजपने महाराष्ट्रात पुन्हा एकदा ऑपरेशन लोटस राबवण्याची तयारी केली आहे. त्यातच महाविकास आघाडीतील काही खासदार राजीनामा देण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याबाबत भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी धक्कादायक खुलासा केलाय. तर जनता ऑपरेशन लोटसचा बंदोबस्त करेन असा विश्वास वडेट्टीवारांनी व्यक्त केलाय. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं 30 जागा जिंकल्या, तर महायुतीला अवघ्या 17 जागांवर समाधान मानावं लागलं होतं. मात्र विधानसभेत महायुतीने मोठी मुसंडी मारली. त्यामुळे महाविकास आघाडीचे आमदार आणि खासदार अस्वस्थ असल्याची चर्चा रंगली आहे. मात्र केंद्र आणि राज्यात बहुमत असतानाही भाजपला ऑपरेशन लोटसची गरज का निर्माण झाली, पाहूयात. महाराष्ट्रात महायुतीला अनुकूल वातावरण, महाविकास आघाडीला धक्का देऊन खासदारांना आपल्याकडे ओढण्याचा डाव. महाविकास आघाडीच्या खासदारांना पुन्हा निवडणुकीत उतरवून संख्याबळ वाढवण्याची रणनीती. मोदी सरकार नितीश कुमार आणि चंद्राबाबूंच्या पाठिंब्यावर उभं. नितीश कुमार आणि चंद्राबाबूंचा इतिहास पाहता भाजप खबरदारीच्या पवित्र्यात. 2014मध्ये केंद्रात भाजपची सत्ता आल्यानंतर गेल्या 10 वर्षात भाजपने 7 वेळा ऑपरेशन लोटस राबवून विरोधी पक्षांची सरकारं पाडली आहेत. मात्र आता महाराष्ट्रात भाजपकडे स्पष्ट बहुमत असतानाही केंद्रातील सरकारला स्थिर करण्यासाठी भाजपने रणनीती आखल्याची चर्चा रंगली आहे. त्यामुळे ऑपरेशन लोटसच्या माध्यमातून केंद्र सरकारला स्थिर करण्यास मदत मिळणार की लोक पुन्हा पोटनिवडणुकीत महाविकास आघाडीला साथ देऊन भाजपच्या मनसुब्यावर पाणी सोडणार याची उत्सुकता आहे.